सरकारी शाळेत शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या पुन्हा वाढावी यासाठी वर्धा जिल्ह्यातल्या तळेगाव श्यामजीपंत ग्रामपंचायतीनं एक अभिनव उपक्रम हाती घेतला आहे. जिल्हा परिषद शाळेत मुलांना प्रवेश दिल्यास पालकांना पाणीपट्टी आणि घरपट्टी कर माफ केला जाणार आहे. ग्रामपंचायतीच्या या निर्णयाचं स्वागत होत आहे. या उपक्रमामुळे सरकारी शाळेची ओढ पुन्हा निर्माण होईल अशी अपेक्षा आहे.
वर्ध्याच्या आष्टी तालुक्यातल्या तळेगाव अर्थात श्यामजीपंत ग्रामपंचायतीनं शिक्षणविषयक अनोखा उपक्रम राबवण्याचा निर्णय घेतला आहे. ग्रामपंचायतीच्या मासिक सभेत ठराव मंजूर करण्यात आला की जिल्हा परिषदेच्या शाळेत प्रवेश घेतलेल्या विद्यार्थ्यांच्या पालकांचा दोन हजार पंचवीस सव्वीसचा पाणीपट्टी आणि घरपट्टी कर माफ केला जाईल.
मुलांचा पट कसा वाढवता येईल यासाठी आपण प्रयत्न करूया. यासाठी आम्ही सत्तावीस पाचच्या सभेमध्ये चर्चा केली. मी सर्व पाल्यांना विनंती करते की जिल्हा परिषदच्या शाळेमधूनच विद्यार्थी घडतात, आपणही त्याच शाळेत घडलेलो आहोत, हे याची कुठेतरी सामाजिक जाण असावी. यासाठी मी सर्व पाल्यांना आवाहन करते की जिल्हा परिषद शाळेमध्ये उच्च दर्जाचे शिक्षण आहे. जे उपक्रम कॉन्व्हेंटमध्ये राबविले जातात त्यापेक्षाही चांगले आणि सुंदर उपक्रम जिल्हा परिषदच्या शाळेमध्ये राबविले जातात.
या उपक्रमाचा उद्देश जिल्हा परिषद शाळांचं भवितव्य टिकवणं आणि शाळेबाबत ग्रामस्थांमध्ये सकारात्मक भावना निर्माण करणं हाच आहे. मासिक सभेत राजेश करोले यांनी प्रस्ताव मांडला आणि उपसरपंच त्रिशूल भुयार यांनी त्याला अनुमोदन दिलं. अध्यक्षस्थानी सरपंच छबुताई खंडारे होत्या.
आमच्या शाळेमध्ये पटसंख्या वाढण्यासाठी आमच्या शाळेत आमच्या ग्रामपंचायतीनं जो उपक्रम घेतला की जो पालक पंचवीस सव्वीसमध्ये जिल्हा परिषद शाळेमध्ये प्रवेश घेईल त्यांना कर माफ देण्यात येईल. हा निर्णय अतिशय महत्त्वाचा आहे. त्याचा निश्चितच आमच्या शाळेसाठी फायदा होईल. आमची शाळा पटसंख्या वाढल्यामुळे आणि जिल्हा परिषदच्यामध्ये जिल्हा परिषद शाळा ह्या व्यवस्थित चालू शकेल आणि हा निर्णयाचा आम्ही स्वागत करतो.
ही शाळा टिकली पाहिजे आणि ही शाळा वाचली पाहिजे. फार पुरातन शाळा असल्यामुळे माझा मानस आहे आणि त्यामुळं सर्व पालकांना मी असं आवाहन करतो की आपण आपल्या पाल्यांना इंग्रजी शाळाकडे न वळता मराठी शाळामध्येच अनेक लोक घडलेले आहेत, तेव्हा मराठी शाळेमध्येच आपल्या पाल्यांना प्रवेश द्यावा. आणि ग्रामपंचायतीने जो उपक्रम आता राबवलेला आहे जिल्ह्यामध्ये, तर पहिली ग्रामपंचायत अशी आहे की त्या ग्रामपंचायतसुद्धा आभार मानतो.
ग्रामपंचायतीनं आणखी एक महत्त्वाचा निर्णय घेतला. गावात कोणाचाही मृत्यू झाला तर अशावेळी आरोचं पाणी आणि शीतशवपेटी विनाशुल्क दिली जाईल. या निर्णयामुळे ग्रामपंचायतीच्या सामाजिक भानाचंही दर्शन घडलं आहे. या निर्णयामुळे ग्रामस्थांमध्ये सकारात्मक वातावरण तयार झालं आहे आणि पालकांचा जिल्हा परिषद शाळेकडे कल वाढतो आहे.
खरं पाहता या शाळेतील शिकवणं देखील चांगलं आहे आणि व्यवस्था तर अतिशय चांगली आहे. त्यामुळे माझं मन तिथे परिपूर्ण आहे की बाबा मी माझ्या मुलाला जिल्हा परिषद शाळा शिकवावं. आणि सोबतच आमच्या तळेगाव श्यामजीपंत येथे ग्रामपंचायतचा जो उपक्रम राबवला आहे की बाबा ज्या मुलांचे ज्या मुलांची ॲडमिशन या जिल्हा परिषद शाळेत असेल त्यांना घर कर जो आहे तो माफ करण्यात येईल. हा उप उपक्रम अतिशय चांगला आहे आणि मी इतर जे पाल्य जे आहेत त्या त्या आईवडिलांना देखील मी सांगू इच्छितो की त्यांनी सुद्धा या उपक्रमाचा लाभ घेत आपल्या मुलांना जिल्हा परिषद शाळेमध्ये दाखल करावे.
तळेगाव श्यामजीपंत ग्रामपंचायतीचा हा उपक्रम ग्रामीण भागातल्या सरकारी शाळांना चालना देणारा आणि गावकऱ्यांमध्ये शिक्षणाविषयी जागृती निर्माण करणारा ठरतो आहे. गावकऱ्यांच्या आणि ग्रामपंचायतीच्या संयुक्त प्रयत्नातून सरकारी शाळांना नवसंजीवनी मिळेल अशी अपेक्षा आहे. दूरदर्शन बातम्यांसाठी अक्षय अहिव, वर्धा.
आता बातमी क्रिकेटची. अँडरसन तेंडुलकर चषक स्पर्धेत इंग्लंडमधल्या बर्मिंघम इथं झालेल्या दुसऱ्या कसोटी क्रिकेट सामना भारतानं तीनशे छत्तीस.